पुणेकर माझामध्ये आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. आज बोपोडीमध्ये या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त गोदाई फाउंडेशनच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष माननीय विनोद भाऊ रणपिसे यांनी या ठिकाणी या मिरवणुकीचे भव्य आयोजन केले. सर, आज आपण या ठिकाणी भव्य मिरवणुकीचं आयोजन केले, त्याचा मुख्य उद्देश काय आहे त्याबद्दल सांगा.
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या प्रभागातील सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा देतो. ज्या महामानवाने आपल्यासाठी कष्ट करून जे संविधान दिले त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी हा खऱ्या अर्थाने काँग्रेस पक्ष सज्ज झालेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही सर्वजण शपथ घेतो की आम्ही संविधानाचं रक्षण करू आणि प्रभागातील नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गोदाई सोशल फाउंडेशनचं नेहमी कामच आहे प्रभागातील युवकांना मार्गदर्शन करायचं आणि खऱ्या अर्थाने संविधानाचं जतन करायचं, कारण की संविधान आहे तर आपण आहोत. विविधतेने नटलेल्या ह्या भारत भूमीमध्ये संविधान हा असा ग्रंथ आहे तो सर्व जाती धर्मातील बांधवांना एकत्र करून ठेवतो. त्यामुळे संविधानाचा विजय असो आणि नेहमीच संविधान टिकेल तर सगळं देश मजबूत राहील. म्हणून प्रभागातील सर्व नागरिकांनी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो आणि सगळे नागरिक उत्साहपूर्ण प्रतिसाद देतात.
आज आपल्यासमोर या ठिकाणी माजी आमदार दीप्तीताई चौधरी आपल्यासमोर आहेत. ताई, लोकशाही वाचवण्यासाठी भारतभर संपूर्ण चाललेला आहे कार्यक्रम, परंतु मला एक सांगा की आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही जयंती साजरी करत असताना येणाऱ्या संपूर्ण पिढीस आणि संविधान कशा पद्धतीने वाचलं पाहिजे यासाठी आपण काय सांगाल?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना मी प्रथम हार्दिक शुभेच्छा देते. सर्वांसाठी हा अतिशय आनंदाचा असा दिवस असतो, कारण त्यांनी आपल्याला भारताला संविधान ज्यांनी दिलेलं आहे ते त्या दृष्टीने हा आजचा दिवस महत्त्वाचा आहे. परंतु काही राजकीय शक्ती या संविधानाची तोडमोड करायला निघालेल्या आहेत, त्यांना आरक्षण रद्द करायचंय आणि त्यासाठी ते एक अतिशय पाशवी बहुमत वापरून त्यांना संविधान रद्द करायचंय आणि ते होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. आणि बाबासाहेबांनी जे आपल्याला संविधान दिलंय त्याचं रक्षण करण्यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपण सर्वजण एकत्र आहोत, कटिबद्ध आहोत. आणि इथे मी विनोद रणपिसे यांचं मनापासून अभिनंदन करते की त्यांनी एक चांगल्या प्रकारचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आणि दरवर्षी ते हा कार्यक्रम आयोजित करतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य जे आहे ते असंच आम्हाला यापुढे प्रेरणा देत राहील. त्यामुळे विनोद रणपिसेंना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देते.
दादा, आज या ठिकाणी भारतभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते, काय सांगाल आपण येणाऱ्या संपूर्ण आंबेडकरी जनतेस?
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज संपूर्ण पुणे शहरामध्ये अनेक भागाभागामध्ये भीमवंदना करीत असताना आज या देशातील सर्व नागरिक हे बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी एक शपथ घेतलेली आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आहे, जे संविधान लिहिलं आहे, तिथं रक्षण करण्याची जबाबदारी ही प्रत्येक भारतीय नागरिकांच्यावर आहे. आणि ही शपथ घेऊन येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदार, प्रत्येक नागरिक भारतीय जनता पार्टीला धडा शिकवणार आहे. कारण माजी केंद्रीय मंत्री भाजपचे अनंतकुमार हेगडे यांनी कर्नाटकमध्ये एका सभेत सांगितलं की आम्हाला चारशे खासदार यासाठी पाहिजे की आम्हाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान बदलायचं आहे. एकीकडे ते बोलतात आणि दुसरीकडे भाजपचे नेते म्हणतात की आम्ही तसं काही नाहीये. कथनी आणि करणी हा भाजपचा नेहमीचा डाव राहिला आहे आणि म्हणून त्यांचा जो छुपा अजेंडा आहे तो छुपा अजेंडा या देशातील आंबेडकर प्रेमी जनता उधळून लावणार आहे. हीच आंबेडकर जयंती साजरी करीत असताना त्यांना अभिवादन करतो.
बोपोडी हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि तसेच या ठिकाणी आंबेडकर चळवळीची देखील जास्त मत मतदान आहे, तर त्या दोघांना आपण काय सांगाल?
बोपोडी हा भाग सुरुवातीपासून काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला राहिलेला आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असेल किंवा येणारी विधानसभेची निवडणूक असेल किंवा येणारी महानगरपालिकेची निवडणूक असेल, या भागातील मतदारांनी निर्णय घेतलेला आहे की काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करायचं आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना वाचवायची, हा निर्धार बोपोडीकरांचा आहे.
गोदाई फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आपण बोपोडी भागामध्ये पाहतोय की ही भव्य दिव्य मिरवणूक दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने या ठिकाणी या पुणे शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जनसामान्यांमध्ये पोहोचवण्याचं काम या ठिकाणी गोदाई फाउंडेशनच्या माध्यमातून केले जाते आणि त्यासाठी या ठिकाणी आपण पाहताय की भव्य दिव्य रॅली आज या ठिकाणी आपल्यासमोर बोपोडीमध्ये होते. धन्यवाद. लोकशाही वाचवण्याकरिता आपण सगळ्यांनी मतदान करायलाच पाहिजे. जर मतदान केलं तरच लोकशाही वाचणार आहे. पुणेकर माझा यशवंत दत्ता सूर्यवंशी.